350 वर्षापूर्वी या मराठी मातीवर नांगराला गाढव जुंपून तो इथे फिरवला. आदिलशाही फौजा घोडे उधळीत चारी वेशीनं पुण्यात घुसल्या. घरदारं पेटली, किंकाळ्या उठल्या, सैरावैरा धावणाऱ्यांची प्रेतं पडली. शाही फौजांनी पुण्याचा कसबा बेचिराख केला. फुटक्या कवड्या आणि तुटक्या वाहनांची तोरणं लटकून आणि एक भली मोठी लोखंडी पहार भर रस्त्यात ठोकून शाही फौजा विजापुरास परतल्या. उरलं कुत्र्याचं रडणं आणि घारी गिदडांचं आभाळात भिरभिरणं. पुण्याचं स्मशान झालं. अशी 6 वर्ष लोटली. शहाजीराजांच्या भोसलेंच्या पुणे जहागिरीचा उकिरडा झाला आणि 6 वर्षानंतर पुण्यात शहाजीराजांची राणी आणि मुलगा मावळी घोडेस्वारांच्या तुकडीनिशी प्रवेशले. इसवी सन 1637, बहुधा उन्हाळ्यात. पुणे बकासच होतं. 10-5 घर जीव धरून जगत होती. पुण्याची मसणवाट झालेली पाहून आऊसाहेबांचं काळीज करपलं. पुण्याच्या मालकिनीला राहण्यापुरती स्वतःची ओसरी उरली नव्हती. झांबरे पाटलांच्या वाड्याच्या वळचणीला या राजगुरुनीला बिराड थाटावं लागलं. पण त्या क्षणाला जिजाऊ आऊसाहेबांनी व्याकुळ काळजातून अपोल संकल्प उमलू लागले. या पुण्याचं आणि परगण्यांचं रूपांतर आम्ही करू. 4 दिवस 4 रात्री उलटल्या आणि आऊसाहेबांनी सण साजरा करावा तशी पहिली ओंजळ वाहिली. ती पुण्यातली मोडून तोडून गेलेली कसबा गणपतीच्या देवळात. पहिला जीर्णोद्धार सुरू झाला तो या गणेशाच्या मंदिरापासून. पुण्यातली भाजून पोळून निघालेली 8 घरं आणि 12 दारं किलकिली झाली. त्यांची आशा पालवली. घरातली माणसं रस्त्यावर आली. कसबा गणपती दुर्वा फुलांनी प्रथमच इतका सजलेला पुजलेला पाहून आईबायांना नक्कीच असं वाटलं की ही मायलेकरं म्हणजे गौरी गणपतीच पुण्यात आले. जिजाऊसाहेबांनी आज्ञा करावी आणि सर्वांनी हौसेने ती झेलावी असा बोंडला पुण्यात सुरू झाला. पुन्हा पुन्हा सजू लागलं. आऊसाहेबांच्या खास नजरेखाली एक एक नवनवा सजवणुकीचा डाव मुठ्याच्या वाहत्या काठावर रंगू लागला. पुण्यातली लोखंडी शाही पार केव्हाच उखडली गेली आणि एक दिवस हलगी ताशाच्या कडकडाटात नांगराने बैल सजले. नांगर झोपण्यात आला. नांगराला फाळ लावला होता सोन्याचा, खरं खरं सोनं, 52 कशी. आणि पुण्याच्या भुईवर सोन्याचा नांगर 5-50 पावलं नांगरण्यासाठी फिरला. याच भुईवर 6 वर्षापूर्वी विजापुराच्या वजीरखानाने हुकुमाने गाढव जुंपलेला नांगर फिरला होता. तरुणांच्या महत्वाकांक्षा जणू ढोल लेझिमीच्या तालावर 6 वर्षाच्या शिवबाच्या आणि आऊसाहेबांच्या सोन्याच्या नांगराभोवती फेर धरून उसळत नाचत होती. ती सुखावलेली मराठी जमीन जणू म्हणत होती, पोरांनो मनात आणा, तुम्ही वाटेल ते करू शकाल. या मातीत मन मिसळलं की मोती पिकतील. आणि खरंच पुण्याचं परगण्यासकट रूप पालटू लागलं. माणसं आपण होऊन कामाला लागली. 12 बलुतेदार आणि गावकामगार स्वतःचा संसार सजवावा तसे घामगाळत काम करत होते. न्यायनिवाडे करायला स्वतः आऊसाहेब जातीने सदरेवर बसू लागल्या. न्याय अगदी समतोल. तराजूच्या काट्यावर माशीही बसत नव्हती. आऊसाहेबांनी या काळात दिलेल्या न्यायनिवाड्यांचे दस्तावेज आजही गवसलेत. पुण्याच्या पर्वतीच्या गावालगतचा आंबील ओढा फारच बंडखोर. पावसाळ्यात असा तुफान भरून व्हायचा की अवतीभोवती शेती आणि झोपड्या खोपटं पार धुवून जायचे. हे दुखणं पुण्याला कायमच होतं. आऊसाहेबांनी पर्वतीजवळच्या सध्याचा स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्याच्या पश्चिमेस या ओढ्याला बांध घातला. चिरेबंदी 6 हात रुंद, 70 हात लांब आणि 25 हात उंच. अंबोली ओढ्याचा प्रवाह कात्राच्या घाटातून थेट उत्तरेला पुणे शहराला खेटून नदीत मिळत असे. हा प्रवाह बांधामुळे वळून घेऊन पश्चिमेकडे सध्याच्या दांडेकर पुलाखालून मोठ्या नदीत सोडण्यात आला. पुण्याच्या अवतीभोवती सगळे मावळी डोंगर, जंगल अफाट. गेल्या 6 वर्षात वाघांच्या, बिबट्यांच्या आणि लांडग्या कोल्ह्यांचा धुमाकूळ बादशाही सरदारांच्याही पेक्षा थैमान घालत होता. ही रानटी जनावर मारून काढून शेतकऱ्यांना निर्धास्त करायची फार गरज होती. आऊसाहेबांच्या लाल महालानं लोकांकरावी ही कामगिरी करून घेतली. रानटी जनावरांचा धुमाकूळ थांबला, पण प्रतिष्ठित गावगुंडाचा धुमाकूळ थांबवणं जरा अवघडच होतं. आऊसाहेबांच्या हुकुमानं कृष्णाजी नाईक, फुलजी नाईक, बाबाजी नाईक पाटील इत्यादी दांडक्यांना जबर शिक्षा करून जरबेत आणलं. कुणाकुणाचे हातपाय तोडले. काय करावं? प्रत्येकाला कुठं आणि किती शहाणं करीत बसावं, तोही मूर्खपणाच ठरतो. लाल महालातील मायलेकरांची स्वप्न आणि आकांक्षा गगनाला गवसण्या घालीत होत्या.